बटाट्याचा किस बनवणं तसं खूप सोपं असतं असं वाटत असलं तरीही आपला बटाट्याचा किस हा पांढरा शुभ्र आणि लांब सडक का होत नाही, तसंच बटाट्याचा किस सुकल्यानंतर काळा पडतो किंवा तळल्यानंतर पिवळा पडतो, तर असं होऊ नये म्हणून खूप साऱ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सरोज, marathi food culture आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बटाट्याचा किस करण्यासाठी इथे मी हे 3 किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याचा किस किंवा वेफर्स अगदी लांब सडक होण्यासाठी ना बटाटा हा मोठाच घ्यायचा असतो. आता सर्वात आधी बटाट्याच्या वरचे हे जे काही साल असतात ते आपल्याला आधी काढून घ्यायचे आहेत. अगदी थोडंही साल आपल्याला बटाट्यावर ठेवायचं नाही आहे, त्यामुळे काय होतं बटाट्याचा किस काळा पडू शकतो, म्हणून शक्यतो बटाट्याची संपूर्ण साल आपल्याला इथे काढून घ्यायची आहे. आणि बटाट्याची साल काढून झाल्यानंतर लगेच आपल्याला हे बटाटे पाण्यात ठेवायचे आहेत. साल काढलेले बटाटे लगेच पाण्यात जर घातले नाही तर बटाटे काळे किंवा लालसर पडतात. आता लगेचच आपण ह्या बटाट्याचा किस करून घेणार आहोत. तर त्यासाठी एका मोठ्या भांड्यात मी पाणी टाकून ठेवलेलं आहे आणि ह्या बटाट्याचा किस बनवण्यासाठी ना ही अशी थोडी मोठी होलवाली किसणी घ्यायची आहे आणि बटाटा असा उभा पकडायचा, त्यामुळे काय होईल, हा जो बटाट्याचा किस असतो ना हा असा मोठा आणि लांब सडक तयार होतो. म्हणजे इथे ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की बटाटा किसताना किसणी आपल्याला मोठे होलवालीच घ्यायची आहे आणि बटाटा हा शक्यतो मोठाच घ्यायचा आहे, ज्यामुळे किस आपला लांब सडक होतो. आणि बटाट्याला आपल्याला पाण्यातच किसायचं आहे, त्यामुळे काय होईल किस आपला पांढरा शुभ्र राहतो. हे बघा, इथे मस्त लांब सडक किसला गेलेला आहे बटाटा. तर इथे आपले सगळे बटाटे किसून झालेले आहेत. आता बटाट्यामधला स्टार्च निघावा म्हणून मी हे पहिलं पाणी काढून 2 ते 3 पाण्यातून स्वच्छ धुवून घेणार आहे हा बटाट्याचा किस. तुम्ही बघू शकता 2 ते 3 वेळेस बटाट्याचा किस स्वच्छ धुतल्यानंतर पाण्यात आता अजिबात पिवळापणा दिसत नाहीये आणि बटाट्याचा किस सुद्धा मस्त पांढरा शुभ्र झालेला आहे. आता आपण ह्या बटाट्याचा किसला शिजवून घेणार आहोत. आता माझ्याकडे हे मोठं पातेलं होतं म्हणून मी एकाच वेळेस हे सगळे बटाट्याचा किस शिजवून घेते. आता शिजताना आपल्याला अंदाजानुसार इथे मीठ ॲड करायचं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर हा किस आपल्याला एक 70 ते 80% शिजवून घ्यायचा आहे. खूप जास्त शिजवायचं नाही हा बटाट्याचा किस, एक 10 मिनिट तरी लागतील आपल्याला हे शिजायला. तसं अधूनमधून हा बटाट्याचा किस चाळून घ्यायचा आहे, म्हणजे असं अधूनमधून वर खाली केल्यामुळे संपूर्ण बटाट्याचा किस एकसारखा शिजेल. आता एक 10 मिनिटांनंतर बघूयात बटाट्याचा किस शिजलाय की नाही ते. हे बघा, असं हाताने तोडून बघायचा बटाट्याचा किस, परफेक्ट शिजलेला दिसतोय बटाट्याचा किस. याला आता खूप जास्त न शिजवता गॅस बंद करून एक झाराच्या मदतीने लगेचच हा बटाट्याचा किस आपल्याला ह्या पातेल्यातून काढून एका चाळणीत काढून घ्यायचा आहे.
हे पहा, अशा पद्धतीने बटाट्याचा सगळा किस एका चाळणीत काढून घेतलेला आहे, जेणेकरून एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जाईल. आणि सर्व एक्स्ट्राचं पाणी निघून गेल्यानंतर हा बटाट्याचा किस आता आपण एका प्लास्टिकच्या शीटवर वाळण्यासाठी टाकून घेणार आहोत. फक्त एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, बटाट्याचा किस असा थोडा मोकळा मोकळाच टाकायचा आहे वाळायला, म्हणजे तो पटकन वाळतो आणि तो वाळल्यानंतर तळतानाही तो एकमेकांना चिकटत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे एक महत्त्वाची टिप आहे की हा बटाट्याचा किस आपल्याला कडकडीत उन्हातच वाळू घालायचा आहे. जर सावलीत किंवा घरात हा बटाट्याचा किस वाळवला ना तर तो वाळल्यानंतर पिवळा पडू शकतो. तुम्ही बघू शकता इथे शक्य तेवढा मोकळा मोकळा मी हा बटाट्याचा किस पसरवून टाकलेला आहे वाळण्यासाठी. साधारण 2 दिवस तरी हा किस मी कडकडीत उन्हात वाळवून घेणार आहे. आता 2 दिवसानंतर तुम्ही बघू शकता आपला बटाट्याचा किस किती छान सुकलेला आहे, मस्त पांढरा शुभ्र झालेला दिसतोय, अजिबात पिवळा पडलेला नाहीये. हा बटाट्याचा किस असा वाळल्यानंतर हवाबंद डब्यात किमान 2 वर्ष तरी हा आरामशीर टिकतो, अजिबात खराब होत नाही. आता हा सुकलेला बटाट्याचा किस मी तुम्हाला तळून दाखवते, म्हणजे कळेल की आपला बटाट्याचा किस किती छान पांढरा शुभ्र झालेला आहे. कढईमध्ये मी तेल आधीच गरम करायला ठेवलं होतं. थोडासा किस असा तेलात घालायचा आहे. हे बघा किती मस्त फुललेला आहे आपला बटाट्याचा किस आणि कलरही छान पांढरा शुभ्र आलेला दिसतोय. मस्त कुरकुरीत असा बटाट्याचा किस आपला इथे तयार झालेला आहे. छान लांब सडक आणि तिपटीने फुलण्यासाठी खूप साऱ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी आणि मी सांगितलेल्या टिप्स हे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.